राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आपला की जे थ्री म्हणजे काय, नॅप्थॅलिन ॲसिटिक म्हणजे काय, एन डबल ए त्याचा भाजीपाल्यावर कसा वापर करायचा, मोस्टली आपला टोमॅटो आहे तो टोमॅटोवर कसा वापर करायचा, कधी वापरायचा, वापरताना काय काळजी घ्यायची, हे दोन जे हार्मोन्स आहेत ग्रोथ हार्मोन्स हे काय काम करतात, यांचे फायदे काय, यांचा जर वापर अति झाला तर त्याचं नुकसान काय, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहे. त्याच्या अगोदर सर्व प्रेक्षक वर्ग, माझे मित्र, नातेवाईक सर्वांचं मनापासून आभार की आज मला डायरेक्टली इनडायरेक्टली फोन करून काही भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तुमच्या शुभेच्छा नक्कीच मला प्रेरणा देतील आणि मी अजूनही शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करेल. तर सर्वांचं मनापासून आभार. प्रत्येकाला मी नाही भेटू शकलो किंवा प्रत्येकाच्या मेसेजला नाही रिप्लाय देऊ शकलो तरी तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार. तर चला जाणून घेऊया, आपल्याला दोन फवारण्या करायच्या आहे किंवा दोन जे ऑक्सिन्स किंवा आपल्याला जे दोन ग्रोथ रेग्युलेटर आहे. पहिला मी एक व्हिडिओ केला होता जी एचा आणि खाली एक टायटल टाकलं होतं की एन डबल एचा वापर कसा करायचा काय आहे. तर N double A naphthalene acetic acid म्हणजेच आपलं ते प्लॅनोफिक्स येतं बाहेरचं किंवा अजून दुसरे काही कंपन्यांचं मार्केटमध्ये अवेलेबल असेल, आपण कोणतंही वापरू शकतो. साडेचार पर्सेंट त्याच्यात घटक असतो एन डबल ए. आता जी ए म्हणजे काय असतं, हे एक ग्रोथ रेग्युलेटर असतं, म्हणजे झाडामध्ये ऑलरेडी जी ए अवेलेबल असतो. तर कधी कधी जर जी ए थोडा कमी पडला तर आपली पेशी विभाजन म्हणजे सेल डिव्हिजन होतो तो कमी होतो आणि झाडाची वाढ होत नाही किंवा फ्लावरिंग झाडाला प्रॉपर येत नाही किंवा फळांची साईज व्यवस्थित होत नाही. तर आपल्याला त्या टायमाला आपल्याला जी ए फवारायचं असतं, आपल्याला जी ए दोन वेळा फवारायचं असतं. आणि सेम आपल्याला नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड जे असतं म्हणजे प्लॅनोफिक्स, सध्या आता प्लॅनोफिक्स पकडा तुम्हाला सोपं जाईल. Naphthalene acetic acid N double A थोडं लांब पडतं, तर ते आपल्याला दोन वेळा फवारायचं असतं. आता या दोन्ही दोन्हीच काय होतं, आता जी एचं बघू आपण काय आहे तर तर जी एम जी एमुळे फळांची संख्या फुलांची संख्या वाढती, त्याच्यानंतर जी आपली झाडाची हाईट आहे ती वाढती. आता फक्त जी ए देताना आपल्याला मार्केटमध्ये दोन ते तीन प्रकारचं जी ए येतं, जसं नव्वद टक्केवालं जी ए येतं, जसं प्रोजिब आहे, त्याच्यानंतर चाळीस पर्सेंटवालं बी जी ए येतं अल्ट्राजिब नावानं, आणि zero point zero zero one percent म्हणजे zero point zero zero one percent जसं ओशी वगैरे एक्स वाय झेड आहे मार्केटमध्ये, तर हे तीन येतात. त्याच्यात आपल्याला मग ते योग्य पर्सेंटेज पाहून आपल्याला फवारणी घ्यायची. तर जी एची फवारणी जर आपण पंचेचाळीस आणि साठ दिवसानंतर घेतली, जी ए आणि नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड आपल्याला दोन्ही सोबत फवारणी घ्यायची आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. यांचे रिझल्ट म्हणजे तुमच्या फुलांची संख्या वाढवणे, त्याच्यानंतर दांडी जी असते फुलांची फळांची ती मजबूत करणे, फुलगळ थांबणे, साईज वाढवणे, त्याच्यानंतर ज क्वालिटी जी असते वजन वाढवणे, दोन्ही एकत्र सांगतो मी तुम्हाला. नॅप्थॅलिन ॲसिड ॲसिड आणि जी एकत्र केल्यानंतर काय काय फायदे होतात.
मोस्टली तर फुलगळ थांबते. जो अजैविक ताण वगैरे असतो, जैविक ताण असतो, त्याच्यामुळे जर आपले फुलगळ व्हायला लागली, कोणती गोष्ट व्हायला लागली, तुम्ही सगळे प्रयोग केले आणि फुलगळ थांबेना, तर तुम्ही जे प्लस नॅप्थॅलिन ॲसिटिक ऍसिडची जर फवारणी काढली प्लॅनोफिक्सची, तर फुलगळ थांबणार, फुलांची संख्या वाढणार. आणि हे मी मी नुसतं माझा ओरली नाही सांगत, मी रिसर्च पेपरचा अभ्यास केला, सगळ्या नोट्स मी समोर काढल्यात आणि त्याच्यातून मी तुम्हाला सांगतोय की या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होणार. फ्लावर जे क्लस्टर असतात, म्हणजे फुलांचे जे गुच्छ असतात त्याची संख्या वाढते. इनडायरेक्टली फुलं जर वाढले तर फुलांचं फळांमध्ये रूपांतर जास्त प्रमाणात होतं आणि फळांची साईजही वाढते. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर आपण याचा योग्य वापर केला जे आणि नॅप्थॅलिन ॲसिटिक ऍसिडचा, तर आपल्या टोमॅटोमध्ये आणि आपले वांगी, जे काही भाजीपाला वर्गीय वांगी, टोमॅटो, मिरची म्हणू द्या किंवा तुमची आपली काकडी, या पिकांमध्ये जर आपण हा योग्य वापर केला तर हे संतुलित बॅलन्स मध्ये आपण संतुलित जर आपण हे हार्मोन्स दिले तर आपलं नक्की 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 उत्पादन वाढणार. तर मग आता फवारणी कशा घ्यायच्या, तर पहिली फवारणी जी याची घ्यायची आपल्याला लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसानंतर आणि प्लॅनोफिक्सची लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसानंतर. तर आता जीए किती घ्यायचं आपल्याला, जीए घ्यायचं तुम्हाला दोन ग्राम प्रति एकर घ्यायचंय, दोन ग्राम प्रति एकर आपल्याला जीए घ्यायचंय. ते जर आपल्याला नव्वद टक्केमध्ये असेल तर, जर चाळीस टक्क्यामध्ये असेल आपल्याला तर मग अडीच ग्राम घ्या, अडीच ते तीन ग्राम प्रति एकर. मी एकर म्हणतोय, पंपाला नाही. जेवढे काही ते दीडशे दोनशे लिटर पाणी असेल आपलं, तेवढ्या पाण्यामध्ये दोन ग्राम आपल्याला जीए गेलं पाहिजे, हे कृपया लक्षात घ्या. पावडर फॉर्म मधलं जीए दोन ग्राम जीए प्रति एकरला नव्वद टक्क्यावरच घ्या शक्यतो, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. जर लिक्विडमध्ये असेल zero point zero zero one percent तर चारशे ते तीनशे एम एल आपल्याला घ्यायचंय, पण लिक्विडच्या फंद्यात पडू नका, ग्राममध्ये आणा, नव्वद टक्क्यामध्ये आणा आणि तेवढं जीए दोन वेळा घ्यायचं. एक पहिला कधी पंचेचाळीस दिवसानंतर आणि दुसरा साठ दिवसानंतर घ्यायचा, हे लक्षात ठेवा, मध्ये घ्यायचा नाही. पहिला पंचेचाळीस दिवसानंतर आणि दुसरा साठ दिवसानंतर. हे झालं जी. जर आता जी कमी जास्त केलं तुमच्या झाडावर विपरीत परिणाम होईल, संख्या वाढायची कमी होईल, उंची जास्त वाढून जाईल, वेगळे परिणाम होतील. त्यामुळे जेवढा डोस सांगितला तेवढा डोस प्रॉपर घ्या. आता आपण येऊन नॅप्थॅलिन ॲसिटिक ऍसिडवर जी याचं परत एकदा रिपीट करतो, दोन ग्राम दोनशे लिटर मध्ये प्रति एकर पंचेचाळीस दिवसानंतर. तुमचं कोणतंही पीक असू द्या, वांगी असू द्या, टोमॅटो असू द्या, मोस्टली टोमॅटो पंचेचाळीस दिवसानंतरच, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला चाळीस तीस ते चाळीस टक्के फ्लावरिंग मध्ये घ्या. कोणत्याही पिकाच्या फ्लावरिंग मध्ये तीस ते चाळीस टक्के फ्लावर आले तेव्हा जीए घ्या. ओके, आणि मग त्याच्यातून पंधरा ते सोळा दिवसाचा गॅप ठेवा आणि परत जीए घ्या. आता आपण वळू सेम नॅप्थॅलिन ॲसिटिक ऍसिडवर. हा काय करतो आपल्याला अर्ली प्रोडक्शन, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाडाची, त्याच्यानंतर व्हेजिटेटिव्ह म्हणजे कायिक वाढ म्हणतो आपण, उंची वाढत नसेल तर तीही करतो, सोबत रिप्रोडक्टिव्ह ग्रोथही करतो. रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे तुम्हाला फळांची संख्या वाढवणे, फुलांची संख्या वाढवणे, याला आपण रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणतो. आता ते सेम याच्यामध्ये आपल्याला साडेचार ते पाच एम एल planofix बाहेरचं प्लॅनोफिक्स भेटतं किंवा तोच कंटेंट तुम्ही चेक करा, नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड अजून अवेलेबल असेल, नो प्रॉब्लेम. हा चार ते पाच एम एल प्रति पंधरा पंधरा लिटरला फवारणीतून घ्यायचा आहे. याच्याही सेम टर्म अँड कंडिशन सांगितलं मी नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडच्या. पंचेचाळीस दिवसाला पहिला फवारा आणि साठ दिवसानंतर दुसरा, म्हणजे पहिला फवारा फ्लावरिंगमध्ये तीस ते चाळीस टक्के फ्लावरिंग आणि दुसरा पहिला घेतल्यानंतर पंधरा ते वीस दिवसाचा गॅप टाकून घ्यायचा आहे. तेव्हा फवारलं तर त्याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. कधी कधी काय होतं, थोडेसे झाडं सुकतात. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे की जी स्ट्रेसमध्ये जातो आणि सुकतं, तर त्यावेळेस शक्यतो पाणी द्या. पाणी दिल्यानंतर ते रिझल्ट डायल्यूट होतात. आणि सॉरी जी एन ए नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडवर येतो आपण. नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड मारल्यानंतर थोडे झाडं स्ट्रेसमध्ये जातात, तर पाणी दिलं आपण. आणि ओला असताना मारा, ओल कोरडं जर असताना नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्स मारू नका, जास्त झाडं स्ट्रेसमध्ये जातील. तर याचा फायदा काय होतो, जर आपण एन डबल ए दिलं तर मुळं तर वाढतातच, त्याच्यानंतर फुलगळ शंभर टक्के तुमची बसती, फळगळ तुमची थांबून जाती, नवीन फुलं फळं जास्त प्रमाणात लागतात. मी सांगितल्याप्रमाणे व्हेजिटेटिव्ह ग्रोथही होतं, फळांचं वजन वाढतं, फळांचा आकार वाढतो. रिसर्च पेपरचा सर्वे हा पूर्ण, म्हणून मी थोडं खाली बघून लिहितोय, माहिती चुकीची तुम्हाला जाऊ नको, म्हणजे चुकीची माहिती तुम्हाला पोहोचली नाही पाहिजे. आकार वाढतो, तुमची फ्रूट सेटिंग वाढते, छान प्रकारे फ्रूट सेटिंग होतात. आणि फक्त याचे दोन स्प्रे काढायचे सेम जी ए सारखे. जी ए तुम्ही तीन नाही तर चार स्प्रे घेऊ शकता पंचे पंधरा पंधरा दिवसाचे गॅप ना, पण नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडचे दोनच घ्यायचे. पंचेचाळीस दिवसाला टोमॅटोमध्ये म्हणजे पन्नास टक्के फ्लावरिंग, चाळीस ते पन्नास टक्के फ्लावरिंगवर, तीस टक्के फ्लावरिंग मध्ये पण घेऊ शकता आणि पुढे पंधरा वीस दिवसाचा गॅप टाकून. तर आता याचं कॉम्बिनेशन कशामध्ये चालेल आपलं नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडचं, तर याच्यामध्ये तुम्ही जर बोरान घेतलं तर बेस्ट राहतं. झिरो बावन्न चौतीस आपण घेऊ शकतो सेकंड स्प्रेमध्ये जेव्हा फळं लागतात तेव्हा. आणि सोलो जर घेतलं तर प्रॉब्लेम नाही, आणि बुरशीनाशक कीटकनाशक सोबत जरी घेतलं तरी अडचण नाही. पण त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर, कॉपर, त्याच्यानंतर जे अल्कलाईन असतात म्हणजे ऍसिडिक नाही, अल्कलाईन जे औषध असतात ते सोबत घ्यायचं नाही. शक्यतो ट्राय करा, दोन फवारण्या काढायला काही खर्च लागणार नाही. सोलो घ्या, त्याच्यामध्ये बोरान घ्या, फ्लावरिंग स्टेजमध्ये खूप छान रिझल्ट येतात बोरांचे. आता फवारायचं केव्हा, तर एक तर सकाळी नऊ वाजेच्या आत फवारा किंवा संध्याकाळी फवारा. नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड प्लॅनोफिक्स जीएचे सेम, एक तर सकाळी फवारा नऊ वाजेच्या आत किंवा संध्याकाळी पाच नंतर फवारा, तरच त्याचे बेस्ट रिझल्ट येतात, नाही तर उन्हानं त्याचा परिणाम होतो. आणि आपण प्लॅनोफिक्स खालून पण देऊ शकतो, म्हणजे बऱ्याच रिसर्च पेपरमध्ये मी मला सापडले की त्याचे खालून रिझल्ट छान येतात. तीनशे ते चारशे एम एल आपण प्रति एकरी देऊ शकतो, पण त्याला तीच कंडिशन आहे की जमीन पूर्ण ओली करून घ्यावी लागते, त्याच्यानंतरच तीनशे ते चारशे एम एल तुम्ही प्लॅनोफिक्स आपल्याला नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड खालून देऊ शकता. कधी कधी चुकून जी येत आहे तोंडामध्ये, पण नॅप्थॅलिन ॲसिटिकचा विषय चालला आपला. तर असो, हे जर दोन गोष्टी आपण केल्या तर खूप छान रिझल्ट येतात. मी सांगितलं तुम्हाला की फ्लावर ड्रॉप होत नाही, फळांची साईज होती, एक्सेसिव्ह ग्रोथही होणार नाही, एक बॅलन्स राहील.
काय होतं, आपल्याला स्टेरॉइड्स जसे डॉक्टर देतात आजारपणात, तसे हे स्टेरॉइड समजा तुम्ही हे जर आपण प्रॉपर दिले, प्रॉपर बॅलन्स केलं तरच. फक्त डोस त्याचे प्रॉपर द्या. साडेचार पाच एम एलच्या वरती जाऊ देऊ नका. पाचही नाही, साडेचार मोजून घ्या, लागलं तर इंजेक्शन घ्या. पाच रुपयाचं इंजेक्शन काही लागत नाही तुम्हाला. मी तर म्हणतो कमी एम एल मध्ये तुम्ही इंजेक्शनच वापरत जा. एकदम सुईनं ॲक्युरेट मोजलं जातं, ॲक्युरेट सोडलं जातं, ॲक्युरेट फवारलं जातं. तर नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडचा डोस साडेचार एम एल प्रति पंधरा लिटरला, पाच ते साडेपाच तुम्ही वीस लिटरला करू शकता. इकडे दोन ग्राम जी ए प्रति दोनशे लिटरला, तेवढं पाणी तेवढा डोस गेलाच पाहिजे. एक नंबर रिझल्ट येतील. थोडा व्हिडिओ लांबलाय पण एकदम छान रिझल्ट, एकदम करून पहा तुम्ही. वांगी असू द्या, गोबी असू द्या, तुमच्या नंतर काकडी असू द्या, आपल्या टोमॅटो बद्दल तर आहेच, एक नंबर रिझल्ट येतील. आणि जी ए थोडा तुम्ही वाढवू शकता, पंचेचाळीस साठ पंच्याहत्तर नुसार करू शकता. नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिडचे दोनच घ्या प्लॅनोफिक्सचे. तर असं मंडळी, व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. एकदम सोप्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच कायम असू द्या. वाढदिवसानिमित्त परत एकदा सर्वांनी मला ज्या डायरेक्टली इनडायरेक्टली शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आणि गिफ्ट म्हणून जमलं तर फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असो, तुम्ही केलंच आहे मला माहिती आहे. आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवा, एकदम त्यांच्या कामी येईल. तुम्ही तर प्रयोग कराच, त्यांचाही फायदा करा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम, धन्यवाद.